पश्चिम महाराष्ट्र एकता मंचच्या वतीने नवी मुंबईतील रुग्ण तसेच वयोवृद्ध मतदारांना मतदान केंद्रावर जाण्यासाठी विनामूल्य रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र एकता मंचचे अध्यक्ष योगेश चव्हाण यांनी दिली. पश्चिम महाराष्ट्र एकता मंचच्या माध्यमातून मागील अनेक वर्षापासून सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. शासनाच्या वतीने अधिकाधिक मतदारांनी मतदान प्रक्रियेत भाग घ्यावा यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचबरोबर मतदानपासून कोणी वंचित राहू नये याकरिता विविध उपाययोजना देखील राबविल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्र एकता मंचच्या वतीने मतदारांना त्यांचे राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून विनामूल्य रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. वरील प्रकारच्या मतदारांना सहजपणे मतदान करता येईल याकरिता संपूर्ण नवी मुंबईमध्ये रुग्णवाहिकेची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामध्ये मतदारांनी खालील क्रमांकावर संपर्क साधल्यास त्यांना ते आहेत त्या ठिकाणाहून घर किंवा रुग्णालयापासून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणे आणि पुन्हा घरी सोडणे याकरिता सहाय्य होणार आहे. मतदारदारांनी 9892826628 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन योगेश चव्हाण यांनी केले आहे.
त्याबद्दल काय करणार?
उद्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी नवी मुंबई अंतर्गत आम्ही आमच्या पश्चिम महाराष्ट्र एकता मंच नवी मुंबई या संस्थेमार्फत आम्ही मोफत रुग्ण किंवा वयोवृद्ध लोकांना वाहतूक सेवा मोफत देण्याचा मानस केलेला आहे. आणि मी आपल्याद्वारे लोकांना कळवू इच्छितो की नवी मुंबई अंतर्गत जे मतदार आहेत, ज्यांना मतदान केंद्रापर्यंत जायचं आहे, त्यांच्याकडे वाहन वगैरे सुविधा उपलब्ध नाही आहे, तर अशा व्यक्तींनी 9892826628 या माझ्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. त्यांना मोफत रुग्णवाहिका किंवा वाहन आम्ही उपलब्ध करून देण्यास कटिबद्ध आहोत.